नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचेल. चला आज काय अपडेट आली आहे ते जाणून घेऊया. भारतीय बुद्ध धर्म ज्ञान विद्यालय अमरावती शाखा नागपूरद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जा दर्जाप्राप्त आणि शंभर टक्के अनुदानित भदंत धर्मकीर्ती कनिष्ठ विद्यालय अमरज्योतीनगर नारा रोड नागपूर येथे भरती निघाली आहे. चला तर बघूया कोणत्या पदासाठी भरती आहे. पद क्रमांक आहे, पदनाम उच्च भ उच्च माध्यमिक सहाय्यक शिक्षक हे पद भरायचे आहे. ह्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमध्ये M S C B Ed रसायनशास्त्र या विषयामधून झालेले असायला पाहिजे. संवर्ग म्हणजे कॅटेगरी ओपन म्हणजेच खुला हा असेल आणि मुख्य म मुख्य एकच जागा ते भरणार आहेत. तरी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी शनिवारला भदंत धर्मकीर्ती कनिष्ठ महाविद्यालय अमरज्योती नगर नागपूर येथे सकाळी बारा वाजेपासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.